जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
आणि जो कार्यक्रम जो करतायत, जो काही बांधकाम कामगारांना जे काही त्या ठिकाणी मिळतंय त्याच्याबद्दल आम्हाला कुठल्याही प्रकारचं वाईट वाटत नाही आहे. परंतु ज्या लोकांना दिलं जाते ते फक्त आणि फक्त शिवसेना शिंदे गटाचेच लोक आहेत आणि बाकीच्या लोकांना कुठल्याही प्रकारचा याचा लाभ दिला जात नाही. जर का भरत गोगावलेंनी घेतलेल्या कॅम्पमध्येच असेल, त्यांची नोंदणी झाली असेल तर त्याच लोकांना त्या ठिकाणी ते लाभ द्यायचा प्रयत्न करतायत.
आणि या योजनेचा लाभ फक्त एकाच पक्षाला मिळतोय असा आरोप होतोय. आपण कोणत्या पक्षात आहात, आपलं गाव काय, आपलं पद काय आणि आपल्या योजनेचा लाभ मिळाला का?
गावचा रहिवासी आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा विभाग प्रमुख. आमच्या गावामध्ये निपक्षपाती फॉर्म भरलेत आणि सगळ्यांना ह्या योजनेचा लाभ मिळाला. आम्हाला असं कुठं पक्षपात केलेला आढळून नाही आला, सगळ्यांना लाभ मिळाला आहे.
पण आपल्याच पक्षातून असे आरोप करण्यात आले की बाबा आपल्या पक्षाचा कोणी एका नेत्याने असे आरोप केले की ही योजना जी राबवली ही फक्त नामदार भरतशेठ गोगावले किंवा शिवसैनिकांसाठी राबवली जाते असं म्हणतात, काय म्हणणार?
काही विभागात झालं असेल मला माहीत नाही, पण आमच्या विभागात तर निपक्षपात सगळ्यांना त्या योजनेचा लाभ झाला आहे.
दिवसांपासून 2 दिवसांपूर्वी या ठिकाणी एक बातमी प्रसारित झाली आणि त्याच्यात जे शासनाच्या योजना नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्फत दिल्या जात आहेत त्यामध्ये जे अर्ज भरले जातात किंवा भांडीची जी काय स्कीम राबवली जाते ही फक्त कुठल्या तरी एका विशिष्ट पक्षासाठीच राबवली जाते असे आरोप केले जात आहेत. आपण कोणत्या गावातून आहेत, आपलं नाव काय आणि आपल्याला या योजनेचा लाभ मिळाला का?
हो, योजनेचा लाभ मिळाला. माझं गाव कसबे शिवतर, नाव योगेश रामचंद्र साळुंके. त्या शासकीय योजनेचा लाभ आम्हाला सर्वांना मिळाला आहे.
आपण कोणत्या पक्षाशी संघटित आहात?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संघटित आहे, पण आम्हाला काही पक्षपातीपणा काही जाणवलं नाही कुठं. महिलांनी आमच्या फॉर्म भरले, भांडी मिळाली, घरपोच झाली भांडी.